नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, येत्या 7 नोव्हेंबरला कढीपत्ता हा चित्रपट येत आहे आणि त्यानिमित्ताने ही खूप सुंदर जोडी माझ्याबरोबर आहे, भूषण पाटील आणि रिद्धी कुमार. तुमच्या दोघांचंही खूप स्वागत. भूषण, आणि मला खूप आनंद झाला आहे, आपण छावाच्या निमित्ताने भेटलो होतो त्यावेळी तू एकदम ती जबरदस्तच व्यक्तिरेखा होती छत्रपती संभाजी महाराजांची आणि आता एकदम रोमॅन्टिक ट्रॅकमध्ये आहेस.
हो, हो.
त्यामुळे कसा हा सिनेमा तुला मिळाला, तिथं बसून आपण बोलूया.
हो, मला असं झालं, आता छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका लार्जर दॅन लाईफ आणि खूप लॅविश भव्य दिव्य असा सिनेमा. त्यानंतर मला असं मनापासून वाटायचं की आपण एक साधा सिम्पल सिनेमा करावा, ज्याची एक अतिशय सुंदर छोटीशी का असेना स्टोरी, पण जी प्रत्येकाला भावेल असा एक सिनेमा आपल्या वाटेला यावा असं नेहमी वाटायचं. फिल्मचं नरेशन दिलं. माझे भरपूर प्रश्न होते. त्यातला पहिला प्रश्न होता की सिनेमाचं टायटल कढीपत्ता काय आहे? त्यावर त्यांनी अतिशय सुंदर उत्तर दिलं होतं. ते म्हटले की कढीपत्ता जो आहे, नात्यांचंही तसंच असतं. जसं कढीपत्ताचा आपण उपयोग झाला की त्याला बाजूला काढून ठेवतो, त्यातले गुणधर्म आपण विसरतो, तसं आयुष्यातली जी आपली नाती आहेत त्यांचंही सहजासहजी आपण बऱ्याच वेळी असंच करतो की उपयोग झाला की त्यांना बाजूला सावरतो आणि पुढचा प्रवास गाठतो किंवा आपण पुढच्या वाटचालीला लागतो. मला त्यांचं हे खूप पटलं. ज्यावेळी पूर्ण फिल्मचं नरेशन झालं, मला स्टोरी खूप आवडली. आमच्यातला प्रत्येक व्यक्ती ज्याला ज्याला फिल्मचं नरेशन मिळालं आहे, प्रत्येक कलाकार खूप भावूक झाला होता. मला असं वाटतं की नरेशनच्या वेळी जे तुम्ही फील करतात ना पहिल्यांदा ऐकून, ते तुमची खूप ट्रू आणि मनापासूनची अशी भावना असते. मला असं वाटतं माझं इनर हा गट्स मला सांगत होतं की हा सिनेमा मी करावा आणि मी केला.
आणि केलास तू.
हो.
बरं, मी आता रिद्धी तुझ्याकडे येतो आणि मला तुला पहिलाच प्रश्न असा विचारायचा आहे की जनरली आपल्याकडच्या हिरोच्या नावांच्या मागं कुमार जोडलेलं असतं. तू अशी रेअर हिरोईन आहेस की तुझ्या रिद्धीच्या पुढं कुमार आहे. त्यामुळे आपल्या प्रेक्षकांना तुझ्या नावाबद्दल आधी नेमकं सांग, हे काय आहे नेमकं तुझं नाव?
सो बेसिकली माझी आई महाराष्ट्रीयन आहे, ती कोपरगावची आहे, शिर्डी, तिकडंच माझा जन्म झाला होता. पण माझे बाबा हे झारखंडचे आहेत, तर कुमार हे सरनेम ते झारखंडचं आहे, म्हणून रिद्धी कुमार. आणि म्हणजे माझे बाबा आर्मी ऑफिसर आहे, कर्नल आहेत, आत्ता जस्ट रिटायर झाले. तर माझं जे अपब्रिंगिंग आहे ते ऑल ओव्हर the country झालं आहे. दर 2 वर्षांनी आम्ही शिफ्ट करायचो, पण पुण्यात हे मी 6 वर्ष 8 वर्ष तरी घालवलेत, तर मी जास्त करून पुणेकर फील करते. पण ते माझ्या नावाचं एक कहाणी आहे.
अगदी. आणि आता तुझ्या ह्या पहिल्या मराठी चित्रपटाबद्दल सांग, किती एक्साइट होतीस तू ज्यावेळी तुला ही ऑफर आली त्यावेळी?
I think वाया वाया कसं वसं मला खूप इच्छा होती, खूप उत्सुकता होती की मी मराठी सिनेमा काहीतरी करावं, मराठी सिनेमात काम करावं, कारण मराठी पिक्चर हे एवढे सुंदर असतात आणि लोकांना त्याची तेवढी जाणीव नाही आहे अजून. आणि मला असं वाटतं की मी काहीतरी त्याच्यात एक योगदान द्यावं, की मी काम करू आणि लोकांकडे ते पोहोचू की एवढं सुंदर आपलं एक चित्रपट, आपली इंडस्ट्री आहे, खूप सुंदर कल्चर आहे आणि आपण ॲज महाराष्ट्रीयन्स त्याला तेवढं सपोर्ट द्यायला पाहिजे, तेवढं आपण आपले स्वतःचे मूवीज बघायला पाहिजे.
छान कल्चर आहे आपला, आपला सिनेमा एवढा सुंदर आहे.
आणि मी जेव्हा विश्वास सरांना पहिल्यांदा भेटले होते तेव्हा त्यांनी मला ही कहाणी नरेट केली होती आणि त्या नरेशन नंतर म्हणजे आम्ही दोघंही एवढे भावूक झालो. म्हणजे फक्त असं अश्रू जे असतं ना ते फक्त दुःखाचे नसतात, ते इमोशन्स असतात. तर ते इमोशन्स आमचे एवढे उभरून आले, कारण एक जी स्टोरी आहे त्याच्यात एवढे वेगळे वेगळे फ्लेवर्स आहेत. म्हणजे there is romance, there is comedy, there is drama आणि कॅरेक्टर्स एवढे सुंदर लिहिलेत की तुम्ही ऑटोमॅटिकली असोसिएट करतात स्वतःला. तुम्ही स्वतःला त्या मीरा किंवा त्या ललितमध्ये बघतात आणि तसंही मी स्वतःला मीरामध्ये बघितलं आणि म्हणून माझ्या डोळ्यात तिचे कहाणीतून अश्रू आले आणि मला असं वाटलं की नाही, हे असं पिक्चर आहे की मी नक्कीच हे किरदार मला नक्कीच करावं लागेल.
पण तुझा हिच्याबरोबरचा हा पहिलाच चित्रपट आहे दोघांचा एकमेकांबरोबर.
हो हो,
तू किती दिवसात किंवा किती वेळात हिच्याशी कनेक्ट झालास?
पाहता क्षणी, पाहता क्षणी.
वा.
कारण की मला असं वाटतं की there were no cold vibes. म्हणजे असं झालं की पाहता क्षणी, आणि एकतर हिला बोलायला खूप आवडतं, त्याच्यामुळे असं कोल्ड वाईब्स किंवा कोल्ड शोल्डर जो काही प्रकार आपण म्हणतो की अच्छा आली आहे, आता बसली आहे, मग कधी बोलेल, असं कधी झालंच नाही.
हम्म. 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 हा. हम्म. बर.
आलो आणि सरळच चालूच झालं बोलणं आणि त्यानंतर suddenly we became so close friends.
हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं की आमच्यात तो प्रसंग असा कधी आलाच नाही की जिथे
हम्म.
म्हणजे आम्ही दोघांचं I think की एक कितीही आम्ही मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये राहू, तुमचं जन्म किंवा तुमचं जे एक नातेवाईकांचं राहणं म्हणजे जे असतं ना, आता तो कुठलं जालना नाही, <laughs> जळगावचा आहे, धुळे, सॉरी not Jalgaon, Dhule, तो धुळेचा आहे.
आम्हाला ऑकवर्ड. धुळे, धुळे,
मी तसं बघितलं तर हो बरं बरं, <laughs> तर तो धुळ्याचा आहे, मी कोपरगावचे.
धुळे जिल्हा, शिंदखेडा तालुका, मुक्काम पोस्ट पडावत.
तर आमचं जे अपब्रिंगिंग आहे ना ते तसं खूप कल्चरल पण झालंय. सो आम्ही खूप असे रिअल बिंदास एकदम नॅचरल लोक आहोत.
हा, म्हणजे छोट्या शहरातून गावाकडनं आलेले आहोत.
हां.
म्हणजे जरी आज जगभर फिरलो आहोत किंवा खूप आयुष्य बदललं आहे सिनेमात आल्यानंतर, तरीसुद्धा जे मूळ आहे, जे रूट्स आहेत ते गावाखेड्याकडचे आहेत, सर्वसामान्य परिवारातले आहेत.
आणि गावाचं कसं कल्चर असतं ना की सगळे एकमेकांना भेटतात, सगळे एकमेकांशी बोलतात आणि तसंच आमचं झालं. आम्ही भेटल्यावरतीच बोलायला सुरुवात केली, तू कुठलं, मी कुठली, असं कसं काय काय कसं आपलं फील्ड आहे आणि कशी आपली जर्नी झाली आहे आणि
हो, तिच्या वडिलांचं माझ्या मते देवळाई कॅम्पला त्यावेळी पोस्टिंग होती आणि मला असं, अरे नाशिकचं, अरे ते पाथर्डी फाटा नाही का, तिथून वर गेल्यानंतर देवळाई, माझं तिथं मी स्वतःचं कन्स्ट्रक्शन चालू केलं होतं त्यावेळी, तिथं माझी पहिली बिल्डिंग मी तिथे बांधली होती, असं
पोस्टिंग होती.
बर.
सगळं. And of course that respect for being army officer was there.
बर, तू आता साऊथ मध्येही काम करतेस, त्याच्याबद्दल सांग आपल्या प्रेक्षकांना.
हो हो. मी साऊथमध्ये माझ्या फील्ड म्हणजे माझी जर्नीची सुरुवातच हे साऊथतून झाली आणि आता मी प्रभासच्या ऑपोजिट एक पिक्चर करते.
हो,
सो
येस. अरे सर, मी काय, तिचं सौभाग्य प्रभास नंतर माझ्यासमोर.
हो,
आम्ही काय मराठी हिरो कमी नाही होता, प्रभास बिभास असेल साऊथचा.
ट्रू ट्रू.
तू साऊथला गेल्यानंतर सांग, मी भूषण बरोबर काम करतो.
हा
सांगते मी जेव्हा ह्या मी सांगतच होते की मी ह्या पिक्चरमध्ये काम करत होते राजा साहेब म्हणून, तर त्याच्यात मला डेट्सच मिळत नव्हते. बाकी पिक्चर ते म्हणाले की नाही, हे तुझं मोठं लॉन्च आहे ते. मी बोलले सर ते सगळं चालेल, पण मला हे मराठी पिक्चर एक करू द्या, कारण
हो, पण ही आणि आमच्यासाठी ही गर्वाची गोष्ट आहे की एक आपली अस्सल मराठी मुलगी साऊथमध्ये एवढा मोठा सिनेमा करते. आमच्यासाठी ती प्राऊड फिलिंग आहेच अर्थात. आणि
thank you.
Yes,
तुला पण कसा वाटला साऊथ आणि मराठी सिनेमा, काही फरक जाणवतो?
नाही, मला असं वाटतं की सिनेमा हे लोकांतून बनतं, इंडस्ट्री हे लोकांची असते आणि लोक चांगले असले की सिनेमाही चांगलं होतं आणि आपले एक्सपिरियन्सेस तसे असतात. At the end of the day म्हणजे तुमचं बजेट्स काय आहे, तुमचे लोकेशन्स काय आहे, ते ऑफकोर्स एक मॅटर करतं, पण तुमचे प्रोड्युसर किती चांगले आहेत. लाईक स्वप्नील कुठल्याही साऊथच्या प्रोड्युसरपासून कमी नाही आहे, because त्यांनी जे आम्हाला अम्युनिटीज दिले, जे फॅसिलिटीज दिले, they were top notch. Like कुठल्याही गोष्टीला आम्हाला मागायची अशी गरज नाही पडली आहे. आणि जर चुकूनही मी एकदा बोलले की मला हे जेवण जरा तेवढं आवडलं नव्हतं एक दिवस, त्यांनी त्याच्या घरून त्याच्या आईने टिफिन बनवून मला दिलं.
घरून टिफिन बनवून आणलं.
तर हे असतं एक टीमला सांभाळणं, हे असतं एक प्रोड्युसरचं रिस्पॉन्सिबिलिटी सांभाळणं की कुठल्या लेवलपर्यंत ते जाऊ शकतात. आणि तोही खूप सुंदर सिम्पल माणूस आहे. आणि
आणि आता तू कसा बॅलन्स करणार आहेस साऊथ?
साऊथ आणि मराठी, I think at the end of the day me picture करते, ते मराठी असो किंवा साऊथ असो किंवा हिंदी असो.
म्हणजे आपणच साऊथ आणि मराठी म्हणतो, खरं तर सिनेमा आहे, त्याला कुठली भाषेचा बॅरियर नाही आहे.
हां, सिनेमा सिनेमाच असतं आणि जेवढं सुंदर हो, जेवढं काम मिळू तेवढं चांगलं, जेवढं सुंदर काम करता येईल तेवढं चांगलं. आणि मी खूप मेहनत करायला रेडी आहे की मी सगळे ह्याच्यात चांगलं करावं आणि स्वतःलाही चांगलं दाखवावं आणि मूवीज ह्यांच्यामध्ये काहीतरी चांगलं कॉन्ट्रीब्युशन करावं.
बरं, शेवटचाच प्रश्न आता, हा चित्रपट बघायला थिएटरमध्ये या असं तू जळगावच्या टोनमध्ये सांगायचं आहेस आणि तू कोपरगावच्या, तर आवाहन कर आपल्या प्रेक्षकांना.
मी देखा, मी शेख खानदेश ना बरं का, धुळे जिल्हा मा शिंदखेडा तालुका पडावत म्हणा गाव आहे. ते मला एकदम मस्त अहिराणी बोलतायस आणि अहिराणी मा तुमले सांगी रायनू, 7 नोव्हेंबरले आपला कढीपत्ता हो पिक्चर रिलीज होई रायना. तुमले बठ्ठा असले घरनासले लई जाणं आहे आणि बट्टा असल्या पिक्चर दख नाही बरं. हा, आणि बट्टा असले सांगा.
खूप छान.
<laughs>
आता तू कर.
इनसेन, एवढे हाय स्टँडर्ड्स नाही मीट करू शकणार आहे, पण मला हे तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही या आणि 7 तारीख 7 नोव्हेंबरला हे कढीपत्ता पिक्चर बघावा, थिएटरला जावं, ते जवळ असू लांब असू कुठेही असू, तुम्ही तिकडे जा आणि हे पिक्चर बघा आणि मला सांगा तुम्हाला कसं वाटलंय ते.
वा वा वा, प्रेक्षक बघितलात ना, या दोघांनी कमाल केलेली आहे. त्यामुळे सिनेमात सुद्धा असाच तडका असेल.
मस्त मस्त,
मी तुम्हाला दोघांना तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. धन्यवाद.
नक्की,
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
thank you.
एक.